साहेबांवरती किती अन्याय झाला. अरे जर का तुम्ही खरं शिष्य होता तेव्हा थोबाडा कशाला बंद करून बसलेलात? तुम्हाला याच वेळेला समजलं का की साहेबांवरती अन्याय झाला? गेल्या दोन वर्षामध्ये धर्मवीर पिक्चर जेव्हा काढला त्याच्यानंतर या लोकांनी सातत्याने हे बोलत आले आणि ज्या ज्या वेळेला मी काउंटर केलंय, हे दोन्ही ट्विट तर दाखवले, याच्यानंतर पण मी जेव्हा ट्विट केलं किंवा मी त्यांना विचारलं की बावीस वर्ष दिघे साहेबांना जाऊन झाले, आज तुम्हाला आठवण आली का साहेबांवरती अन्याय झाला? मग साहेबांच्या पश्चात जर का तुम्ही म्हणता तुम्ही खरे शिष्य होतात तर मग त्याच्यानंतर तुम्हाला ही भूमिका घ्यायला पाहिजे होती की साहेबांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणे आम्ही शिवसैनिक म्हणून राहतो, पण कोणतेही आमदारकी, नगरसेवक, खासदार, मंत्रीपद आम्ही घेणार नाही. का म्हणून तुम्ही घेतलं? त्यावेळेला तुम्हाला आठवलं नाही आमच्या गुरुवरती अन्याय झाला? म्हणजे तुमच्या स्वार्थाची जेवढी पदं होती तेवढी उपभोगली आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटलं आमचं काय फावत नाही की त्यावेळेला तुम्ही आरोप करायला चालू झालात. त्या आनंद आश्रमामध्ये सर्वसामान्य सगळ्या प्रकारचे जाती धर्माचे, त्याच्याही पलीकडे जाऊन सर्व पक्षीय, जसे विक्रांत चव्हाण बसले, सुहास देसाई बसले, इतर सगळ्या पक्षाची लोक तिकडे जाऊन भेटायचे साहेबांना. आज त्या आनंद आश्रमामध्ये त्यांचेच जे कॉन्ट्रॅक्ट लोक आहेत, कॉन्ट्रॅक्टर जे लोक आहेत ते लोकच बसतात. का म्हणून असं? लोक पहिल्यांदा आत्मीयतेने पाया पडायचे, आज पडतायत का तिकडे? कारण की तुम्ही मध्यंतरी साहेबांच्या फोटोमध्ये पण काहीतरी झोल केलात आणि साहेबांचा फोटो तिकडे लावलात. जेव्हा लोकांनी टीका करायला चालू केली त्यावेळेला तुम्ही साहेबांचा फोटो काढलात. आज जेव्हा तुम्हाला माहिती पडलं की तुमच्या पायाखालची वाळू सरकते, पंचवीस लोकसभा मतदारसंघाचा सर्वे जेव्हा काढला तेव्हा तुम्हाला समजते, जेव्हा राजन विचारे जिंकतायत, लोक त्यांना चांगला प्रतिसाद देत आहेत, त्यावेळेला तुमची घालमेल झाली आणि तुम्ही त्यावेळेला उमेदवार शोधत होतात. तुम्हाला जेव्हा उमेदवार मिळाला नाही तेव्हा कोणातरी द्यायचा म्हणून ह्याच्या गळ्यात माळ घातली आणि आज तो तिकडेच जाऊन नतमस्तक होतोय जिकडे चपला घालून उभा होता. बोलण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. धर्मवीर पिक्चर तुम्ही काढलात, मगाशी साहेब पण बोलले अनेक शॉट, आणि त्या लोकांनी स्वतः कबूल केलं की आम्ही खरा पिक्चर आणणार आहोत. म्हणजे तुम्ही खोटा पिक्चर दाखवून तुम्हाला जे साध्य करायचं होतं, तुम्हाला जेव्हा इथनं पळायचं होतं, तुम्हाला जेव्हा तुमचा स्वार्थ साधायचा होता त्यावेळेला तुम्ही धर्मवीर पिक्चर काढलात. आणि तो धर्मवीर पिक्चर काढल्यावरती मी पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला तुमच्या समक्ष सांगतो की ह्या महाराष्ट्राच्या जनतेची तुम्ही अक्षरशः फसवणूक केलेली आहे. कारण की धर्मवीर पिक्चर बघत असताना आणि दिघे साहेब डोळ्यासमोर ज्यांच्या ज्यांच्या आले त्यावेळेला लोक रडली, कार्यकर्ते रडले, भावूक झाले. आणि आज तुम्ही दोन वर्षानंतर सगळं तुमचं उपभोगल्यानंतर तुम्ही सांगताय की हो आम्ही पिक्चरमध्ये झोल केला. लाज वाटली पाहिजे या लोकांना बोलत असताना या दिघे साहेबांवरनं. यांची खरी म्हणजे लायकी नाही दिघे साहेबांवरती बोलणं. आणि मी या तडफडीने बोलतोय कारण की साहेबांना अग्नी मी दिलाय, मला पूर्णतः माहिती आहे की त्या त्याची जळफळाट माझ्या मनामध्ये काय होते. आज जेव्हा मी विचारे साहेबांबरोबर उभा राहतो, अनेक ठिकाणी जातो, लोकांचा प्रतिसाद बघतो, त्यावेळेला मला कळतं की दिघे साहेबांबाबतीत आणि दिघे साहेबांच्या खऱ्या शिष्याच्या बाबतीत लोकांची आत्मीयता काय आहे. या लोकांनी शहाणपणा करू नये, शहाणपणा शिकवू नये. तुम्ही ज्या वेळेला भिका मागत होतात ना, ज्या वेळेला उद्धव साहेबांना बोलवायचा शंभर वेळा, आज तुम्ही आरोप प्रत्यारोप करताय. ज्या वेळेला तुम्ही त्या आनंदनगरला थांबायचात ना प्रवेशद्वाराच्या इकडे, जे प्रवेशद्वार गेले तीन चार वर्ष तुटलेलं आहे ते तुम्हाला बांधण्याची अक्कल नाही आली. तुम्ही तीन वर्ष तिकडे थांबलात, त्याच्या अगोदर गेले बावीस वर्ष थांबलात, तेव्हा त्यांना प्रत्येक इथले लोकोपयोगी कामाला उद्घाटन करायला तुम्ही त्यांनाच बोलवत होतात, त्यांच्याच हातापाय जोडत होतात, त्यांचे सत्कार करत होतात. तेव्हा तुम्हाला वाटलं नाही दिघे साहेबांवरती अन्याय झालाय?
वेळ आली स्वतःवरती कठीण प्रसंग उद्भवला की दिघे साहेब आठवतात. मला असं वाटतं महाराष्ट्राच्या जनतेनी हा तमाशा स्वतःहून थांबवला पाहिजे यांचा, आणि यांना कुठेतरी जर का खऱ्या अर्थाने दिघे साहेबांना श्रद्धांजली द्यायची असेल तर यांच्या प्रत्येक उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल अशा पद्धतीने मतदान केलं पाहिजे. ही माझी आव्हान आहे या पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला. जो माणूस स्क्रिप्ट चुकीचं लिहितो, जो दोन वर्षांनी सांगतो की बाबा मी स्क्रिप्ट चुकीची लिहिली आणि ते आज सांगतायत की अशी प्रॉपर्टी विचारली, मग ह्याच्यामध्ये खरं काय आणि आज का गेले बावीस वर्षात नाही आठवलं जेव्हा तुम्ही पद उपभोगत होतात? हा तमाशा दिघे साहेबांच्या नावाने स्वतःचं भांडवल करणाऱ्यांना माझं आव्हान आहे खुलं, काय होईल ते होईल, पण हा दिघे साहेबांच्या नावावरती स्वतःचा बाजार मांडणं यांनी बंद करावं. तुमच्या अंगलट आलं की दिघे साहेब आठवतात, बावीस वर्षात दिघे साहेब नाही आठवले ना. या लोकांनी सांगायला पाहिजे होतं, पहिल्या वर्षी ज्यावेळेला दिघे साहेब गेले ना साहेब, त्यावेळेला सहा महिने दिघे साहेबांचं जसं ते शक्तीस्थळ होतं तसंच होतं, तेव्हा हे सगळे मंडळी झोपलेले. ती आनंद यात्रा पण दिघे साहेबांच्या पश्चात मी पहिल्यांदा प्रतिष्ठानाच्या माध्यमातून चालू केली, तेव्हा हे सगळे जागे झाले. म्हणून या लोकांनी खऱ्या खोट्याची गोष्ट करू नये. हा शिष्य खरा आहे आणि मला सार्थ अभिमान आहे की मी खऱ्या शिष्याबरोबर इकडे बसलेलो आहे.
दुसरं, नरेश म्हस्के म्हणाले की मी करेक्ट करेक्ट कार्यक्रम करतो. आमच्या आईला तू कोणा कोणाचे करेक्ट कार्यक्रम केले ते आम्हाला सर्व माहिती आहे रे. तुझा आता करेक्ट कार्यक्रम लोक करतील, कळलं की नाही? तू काय करतो तिथे महापालिकेत बसून ना धंदे, हे सर्व माहिती आहे आम्हाला. तू आमच्यासारख्याच्या नादी लागू नकोस. ज्या दिवशी बोलेल त्या दिवशी तुला पळता भुई पकडू. आणि मी मागे पण सांगितलं, ज्या दिवशी सत्तांतर होईल तेव्हा पहिला उंदीर पडणारा असेल नरेश म्हस्के. हे त्यावेळेला पण बोललो होतो, आज पण मी परत बोलतो. तो कोणाचाच नाही, कळलं की नाही? तो कोणाचाच नाही. राजन विचारे भारत मध्ये सर्व्हिसला होता आणि तो होता कॅडबरीमध्ये, ग्लॅक्सो मध्ये, कळलं की नाही? अरे तो एवढा खोटारडा माणूस आहे, एवढा खोटारडा माणूस आहे, तुम्हाला पत्रकार मित्रांना सुद्धा माहिती आहे. तुम्ही हसू नका, खरंच आहे, लोकांना समजून समजलं पाहिजे की या खोटारड्या माणसाला किती प्रसिद्धी तुम्ही द्याल. एकनाथ शिंदे काय घरातले देत होता का? एकनाथ शिंदे घरातले देत होता का? नरेश म्हस्के घरातले अख्ख्या सहा महापालिकेचा कारोबार करत होता. म्हणून सांगतोय, बोल, बो, मला बोलायला लावू नका. मी परत परत सांगतोय, खाल्लं तेवढं पचवा. हा, आमच्यासारख्याच्या मधा आम्ही स्वच्छ हाताची माणसं आहोत, कळलं की नाही? एकनाथ शिंदे म्हणजे काय मोठे परमेश्वर होते का? हा, एकनाथ शिंदे मोठे परमेश्वर होते का सांगा मला? हा, अरे हा बाळासाहेबांचा विचार, दिघे साहेब, तुम्ही कुठे ते कुठे?
हा, तुम्ही त्या फोटोमध्ये आनंद आश्रमामध्ये स्वतःचा फोटो लावून त्या लावला होता, बोंबाबोंब केली, एका रात्रीत बदलून टाकला. अरे दिघे साहेबांची सर तुम्हाला येणार आहे का? दाढी वाढवली, ऍक्टिंग केली का होतं का? पिक्चर काढून होतो का? दिघे साहेबांसाठी कष्ट करावं लागतात. हा, मला वाटतं जास्ती आता कसं झालंय काय माहितीये का, आज लोकांचा प्रतिसाद एवढा आहे. मी फक्त दोन ते तीन तास माझे सर्व कार्यकर्ते, विक्रांत चव्हाण आमचे काँग्रेसचे अध्यक्ष असतील, देसाई असतील, आव्हाड साहेब असतील, आमच्या जिल्हा प्रमुख असतील, सर्व पदाधिकारी आणि असंख्य शिवसैनिक, महिला असतील, अरे रस्त्यावर चालतोय आम्ही, यांच्यासारखं हे करत नाही, गार्डन मध्ये जाऊन नाच नाही करत, कळलं की नाही? हा, त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, बघा तुम्ही बघा, तिसरा डोळा तुम्ही आहे, तुम्ही सर्वांना तुमच्याकडे सर्वांच्या खुले आहेत, तुम्हाला बोलायचं का हे का सांगण्यात काय जास्त हे नाही आहे. त्यामुळे त्यांनी फक्त इलेक्शन लढवावं, त्यांनी केलेली कामं लोकांसमोर मांडावी, या गोष्टीमध्ये लोकांना काहीही इंटरेस्ट नाही. आज दिघे साहेबांना जाऊन किती वर्ष आले? बावीस वर्ष झाले. हा, आणि बावीस वर्षांनी तुम्हाला आता कंठ फुटलाय, पोपटासारखा बोलताय तुम्ही. हा, तुमचा पोपट होणार आहे. चला.
या सर्व
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.